Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
आमच्या आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबाला बोलायचं नाही. तुमचा तुमचा कसं काय? तुम्ही सगळे सोयरे बी नाही दोघं. तुमचं नातं एका रात्रीत जुळलं कसं काय? तुमचा कसं काय? तुमची तुमचा आणि तुमची जात ही मराठा आहे आणि मराठ्यांनी अन्यायाच्या विरुद्ध लढायचं असतं. तुमचा नेता आणि पक्ष नाही, तुमचा बाप जनता ही समाज, तुमचा बाप ही जात अगोदर बाप असते. जात हीच बाप, नेता बाप नाही, पक्ष बाप नाही. याला म्हणते क्षत्रिय शहाण्णव कोळी मराठा. आता शहाण्णव कोळीची आमची अडाण्यांची, मी अडाणी बरं का, मला काही कळत नाही. बरेच जण म्हणतात ही चौथी नापास, चौथी नापास आहे, पण कस काय मुंडकावर पाय देऊन भादरीलं तुम्हाला. दिलं का नाही मराठ्याला आरक्षण? उलशे का व्हायना बाबा, दिलं का नाही? राहिलेला बी पुढच्या झपक्यात देणारच आहे. आणि त्याने नाही दिलं त्यांचे पाळलेत म्हणून समजायचे सगळे. एकदा मोकळा म्हणून सांगा बरं, पाडायचे का रे सगळे? अय बदलणार नाहीत ना डबल. बघू मग एकोणतीस तारखेला या अंतरवालीला सगळे, बघू काय करायचं ते, पाडायचे का उभा करायचे. आणि उभा केले तर निवडून तर द्यावं लागतं बरं का. हा भाऊ त्यांना आपल्याच गरीबाचे पाच पन्नास शंभर. अरे आपला हक्काचं कोणी नाही रे तिथं मांडायला. तिथं छगन भुजबळ आहे. आयला ते पंधरा दिवस झालं कुठे गेलं बनू. अरे आता एक गोष्ट घडली तुमच्याकडे. इथं Solapur जिल्ह्यात एक कार्यक्रम झाला, त्याला देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. कोणत्या मतदारसंघात आले तिकडे त्याला घेऊन? अ छगन भुजबळला जो नेता जिथं घेऊन जाईन त्या मतदारसंघातला माणूस पाडायचा. छगन भुजबळला जो नेता प्रचाराला नेईन त्या पक्षाचाच कार्यक्रम लावायचा. आता एक फिक्स झालं, Solapur पासून सुरुवात. तो जिथं आला होता आणि त्याला घेऊन देवेंद्र फडणवीस साहेब आले होते. देवेंद्र फडणवीस साहेब जर याच्यानंतर त्याला घेऊन हिंडले की ती मतदारसंघ पाडा म्हणून समजायचं. मराठाच्या वाटोळ करणाऱ्याला सुट्टी कचकच असतो आपला म्हणून. पहिल्यांदा तरी नुसतं म्हणलो होतो पाडा. मी एकदा पाडो म्हणलो, पाडा म्हणलो बरं का, तिकडून लगेच मुसलमान म्हणले पाडो. मला कुठं भेटलं की मुसलमान म्हणायचे पाडो एवढं बार म्हणलं पाडो तर पाडो, का पाडो पाडो सगळं. कारण मग आपलं तसंच असतं. मग हिंदी तर मग जमत नाही बरं का. मी शिकवतो हिंदी, कारण मी हिंदी लवकर शिकून घेणार आहे. अरे आता तुमचं काय चाललंय? हे लय अवघड आहे मामा, तुम्हाला नाही माहित. एकदा तरी पाडा पाडा म्हणलो, पण आता नावच घेऊन कार्यक्रम लावायचा. बघू बरं कोणाची शक्ती किती आता ह्या बारीने. मराठ्यांना खेटल्यावर काय होतं एकदा बघूचा. मी प्रामाणिक मनानं माझ्या समाजाचं मी इमानदारीनं काम करतो. मी कोणाचं काही घेत नाही, मी ना कोणाचे पैसे घेत नाही, ना कोणाचे पद घेत नाही. माझ्या समाजाची चटणी भाकरी खाऊन उपाशी तापाशी राहून आमचं रक्त जाळून माझ्या समाजासाठी आम्ही लढतो.